टिंग टॉंग टिंग टॉंग. हे बघ ग जरा कोण आले ते. हो हो, बघते बघते.
नमस्कार.
नमस्कार.
अ, मी एल I C मधून आलेली आहे, संगीता माळी, एल I C agent. Sir आहेत का?
हो हो, आहेत ना, या आतमध्ये.
अ, नमस्कार सर. नमस्कार, बोला. अ, आपली मनी बॅगबद्दल अ, अ, चर्चा झाली होती. आपण मनी बॅक पॉलिसी करण्यासाठी करण्यासाठी आलेली आहे.
हो हो, मला पॉलिसीचं महत्व पटलंय. होय का, आपण करून टाकूयात एक पॉलिसी ते. अहो, पॉलिसी बिलिसी काय करायची नाही. पाच वर्ष झालं आपलं लग्न झालंय, तसं तुम्ही मला फिरायला घेऊन गेला नाही, सोनं घेतलं नाही, साड्या नाही, शॉपिंग नाही, कुठली हाऊस नाही, मौज नाही. त्याच्यामुळे मला पॉलिसी करायची नाही.
हो मॅडम, माझं ऐकून तरी घ्या. ह्या पॉलिसीमधून तुमची सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. दर पाच वर्षानंतर तुम्हाला अ, रक्कम येणार आहे. त्यातून तुम्हाला फिरायला जाता येतं, सोनं खरेदी करता येते, गाडी घेता येतं. अ, हे सगळं तुमची इच्छा पूर्ण होते ह्या पॉलिसीमधून आणि अ, हे खास महिलांसाठीच आहे.
हो का? असं जर असेल तर काही हरकत नाही. माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतील, मला सोनं घ्यायला मिळत असेल, माझं शॉपिंग होत असेल, माझी हाऊस मौज होत असेल, मला टूरला जायला मिळत असेल आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतील तर पॉलिसी घ्यायला काय हरकत नाही. अहो, करून घ्या बरं एजंटकडनं पॉलिसी आहे.
हो हो हो, चालतंय, करून टाकू पॉलिसी.
हो, जय हिंद, जय हिंद, जय भारत, जय एल I C.